पोस्टरवरचे दोन नंबरचे कुस्ती मैदानात लागते. चला आता अमोल खंदारे साहेब आत या. युवक एक परिवर्तन, क्रांतिकारी शक्ती, तरुणांना चांगली दिशा देण्याचं काम इथं घडत आहे. मन मनगट आणि मेंदूंचा विकास. आणि नानासाहेब ननवरे इथं हजर आहे. पत्रकार, तडका न्यूज चॅनल, तडका न्यूज चॅनलचे नानासाहेब ननवरे संपादक आहे. थांबा थोडा, एक मिनिट, एक मिनिट. अखिल भारतीय कुस्ती स्पर्धा कोल्हापूरला भारतातल्या सगळ्या पैलवानांना उतरायचा चान्स तिथं दिला गेला होता आणि भारतामध्ये दुसरा नंबर काढला. कोल्हापूर उपमापूर केसरी झाले. कुस्ती पंढरी कोल्हापूर, मारुती माळे बुरुजबंद धेष्टी. मारुती माळे मैदानात आले, पोरं बारकी दिसू लागली. जरा टाळ्या वाजवा की टाळ्या. वा शाबास. हो, हाच तो संग्राम काकडे चप्पलची भिजली मधला आहे. जाईल तिथं विजय होतो. रियाज नदाफ हात वरती करायचा आहे. गाव एक मिनिट. आणि हा कुमार माने, अर्जुन धोत्रे आत या. आपल्या शुभास्ते कुस्ती लागणार आहे. रियाज सोलापूरला सराव करतो ना, शबास आहे. श्रीकृष्ण आखाडा सोलापूर, भरत मेकाले वस्ताचा पट्टा. दोन हजार तीन सालचे उपमारुती केसरी Bharat Mekale, P S I Rajkumar Kamble यांचे बंधू सौदागर कांबळे यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागणार आहे. सौदागर कांबळे आत या आणि अर्जुन धोत्रे आत चला. मान्यवर चला आत. सौदागर कांबळे आत या. अर्जुन धोत्रे आलेले आहेत. सलामी द्या. उजव्या हाताची सलामी असते, डावा हात सोडा. मानाचे ढाल आलेले आहे. अर्जुन धोत्रे कुस्ती लावताय. कुमार माने हात वरती करायचा आहे. रियाज नदाफ हात वरती करायचा. कुस्तीला पंच एक मिनिट. कुस्तीसाठी पंच घ्या. नितीन निळे चला. अशोक भोसले मोहोळ तालुका शिवसेना प्रमुख कामतीकर यांच्याकडून माझ्या कॉमेंट्रीचं कौतुक झालं आणि दोनशे रुपयाचं बक्षीस माझ्या कॉमेंट्रीसाठी. एक नंबरचे पैलवान चला आता विकास धोत्रे.
त्यातली एक काढ पण
कोण सुद्धा नाही, शेवटची कुस्ती बाकी आहे. विकास धोत्रे चला.
काढ की काढ म्हणल्यावर.
फॅक्टरी बिटर कुस्त्या काढत नाही.
किरण शिंदे चला. एक नंबरचे पहलवान चला किरण शिंदे सांगली बिजली मल्ल आमदार संभाजी पवार यांचा पठ्ठा आणि विकास धोत्रे चला पैलवान रमेश अप्पा जाधव यांचा पठ्ठा कुरुल. ओ लंगोट धरायला तुम्ही म्हणता अंगावर कुस्ती आली तर कसं काय होईल? एकदा आली तुमच्या अंगावर कुस्ती. वा, हा हुकमाचा काय बर का, बाकी एक शिल्लक आहेत अजून.
काय सांगितलं होतं पाण्याला का बाळाला
कसं आहे, उडी मार बाबा अजून एकदा. रियाज मार उडी एकदा, होऊ दे.
रियाज दादा.
आमदार साहेबांचं बक्षीस मिळतंय तुला. एटीएम मशीन घेऊन आले संघ आमदार साहेब. हा, सगळ्या नोटा पाच पाचशे आहेत, एक बीस पाचशे दोनशे दिली. हो, आणि दोन हजार रुपयाचं बक्षीस आमदार साहेब यांच्याकडून, पाच हजार रुपयाचं बक्षीस आमदार साहेबांच्याकडून. हो हो, टाळ्या पाहिजे टाळ्या. आणि प्रताप ठाकूर संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. हो, वाजवा की टाळ्या जरा. आणि घाला की खिशात हात, दुसऱ्याच्या नाही स्वतःच्या ना दुसऱ्याच्या घालता. नितीन निळे यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस. बघा, पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. परमेश्वर गायकवाड यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस रियाज आपला रियाज तिकडे घे. नितीन निळे साहेब पाचशे. युवा उद्योजक आहे ते, कमी दिवसात प्रगती केल्या. एक नंबरचे पैलवान चला विकास धोत्रे चला, विकास धोत्रे मैदानात या आणि शिंदे पैलवान मैदानात चला. कैलासवासी अंगठेवाले मामा अंकोलेकर यांच्या स्मरणात शंभर रुपयाचं बक्षीस मला आलेला आहे. शाबास, शाबास, शाबास. हो, तारा गदा फिरवा दादा, चला. चरणदास चौरे साहेब गदा फिरवा या. आमदार साहेबाच्या हातात द्या, चला आमदार साहेबाच्या हातात ते द्या. बसते का बघा अगोदर. शाबास, वा.
आमदार केसरी दोन हजार पंचवीस हाय का जोड? हो, एकाला तर चारे मुंड्या जीत केला, दुसरा कोण हाय का? हाय का जोड? दीडशे किलोचं वजन आहे, अंगावर बसल्यावर हालत नाही पाच पाच वर्ष. हो, आमदार केसरी दोन हजार पंचवीस हाय का जोड? हा आमदार साहेब, एकदा का बोकंड बसल्यावर पाच वर्ष हालत नाही तुम्ही.
उचला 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 उचला.
हा, पुढच्या पाच वर्ष दीडशे किलो वजन आहे तुमचं. खालच्या चेंडा मेंढा होतोय आता. स्वाभिमानी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष नितीन मस्के साहेब यांच्याकडून विकास पैलवानला एकशे एकावन्न रुपयाचं बक्षीस तुम्ही द्या. चला विकास धोत्रे मैदानात या. विकास धोत्रे चला आणि शिंदे पैलवान चला. हो, विकास आला. टाळ्या वाजवा की टाळ्या. या कुरुल गावाला पडलेला देखणं स्वप्न म्हणजे विकास धोत्रे. मारुती लोंढे ग्रामपंचायत सदस्य खुनेश्वर यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस माझ्या कॉमेंटसाठी आलेला आहे. आणि कुस्तीला टायमिंग दोन मिनिटाचा, दोन मिनिटात टायमिंग दिलाय. शिवनेरी तालीम अकलूजचे कुस्ती कोच मारुती तात्या माळी कुस्तीला पंचायत फुल चिंचोलीकर.
लाईट लय चमकरली पांढरी पलीकडली साईडनं बसला.
कुस्ती करायची. हालात के कदमों पर सिकंदर कभी झुका नहीं करते. टूटते तारे आसमां से मगर जमीन पर गिरा नहीं करते. गिरते हैं दरिया समुंदर में बड़े शौक से, समुंदर कभी दरिया में गिरा नहीं करते. ओ, डंकी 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 आणि संग्राम काकडे विजय झाला. ढोक बाबागाव पाचशे रुपयाचं बक्षीस नितीन निळे युवा उद्योजक सय्यद वरवळ यांच्याकडून. शबास. आणि आमदार साहेब यांच्याकडून दोन हजार रुपये, चरणदास चौरे सरांच्या हजार रुपये आणि.